संचालक पदाच्या निवडीबद्दल माननीय संजय पाटील यांचा भव्य सत्कार समारंभ प्राथमिक आरोग्य केंद्र सरूडतर्फे उत्साहात आयोजन. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती आरोग्य विभाग, cooperative credit society limited, Kolhapur या प्रतिष्ठित संस्थेच्या संचालकपदी माननीय संजय पाटील यांची निवड झाल्याबद्दल प्राथमिक आरोग्य केंद्र सरूड स्टाफतर्फे त्यांचा भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. हा कार्यक्रम अत्यंत उत्साहपूर्वक आणि सन्मानपूर्वक पार पडला. या विशेष प्रसंगी विशेष वैद्यकीय अधिकारी डॉक्टर PR Jagtap व डॉक्टर RB Waghmare, आरोग्य सहाय्यक RM Patil, आरोग्य सहाय्यिका HP More, तसेच doctor Tanaji Bhosale, doctor Supriya Patil, doctor Trishala Mohite, doctor Rahul Hegde, PG Dhanwe, MP Dandekar, VK Kolhe, MS Patil, PA Lad, Mahesh Chile, Dheeraj Pawar यांच्यासह सर्व आरोग्य केंद्राचा स्टाफ मोठ्या संख्येनं उपस्थित होता. कार्यक्रमात बोलताना उपस्थितांनी माननीय संजय पाटील यांच्या कार्यक्षमतेचं व सेवाभावनेचं कौतुक केलं. त्यांची संचालक पदावरील निवड ही संपूर्ण आरोग्य क्षेत्रासाठी अभिमानास्पद बाब आहे, असं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं. त्यांचं नेतृत्व, अनुभव व प्रशासन कौशल्य संस्थेच्या विकासात मोलाचं ठरेल, असा विश्वास यावेळी व्यक्त केला. सत्कार समारंभाच्या निमित्तानं सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांना एकत्र येत एकतेचं दर्शन घडवलं. या कार्यक्रमाचं संयोजन प्रभावीपणे पार पडलं असून उपस्थितांचे आभार मानत संजय पाटील यांनी सर्व सहकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानले. हा सत्कार कार्यक्रम आरोग्य विभागातील कर्मचारी वर्गात प्रेरणादायी ठरला असून भावी काळात अधिक उत्तम कार्य करण्यासाठी ऊर्जा देणारा क्षण ठरला, असेही बोललं गेलं. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी राहुल पाटील, शाहूवाडी.